नमस्कार, Budhavale Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मी पुष्पा. आज आपण बनवतोय उकडीचे मोदक. तर सर्वप्रथम मी तुपावरती काजू बदामचे जे काप केले छोटे छोटे ते आधी चांगले तळून घेते. तेलावरती थोडंसं सॉरी तुपावरती आपण थोडेसे चांगले ब्राऊन होईपर्यंत आपण थोडंसं तळून घ्यायचं याला. थोडंसं तूप अजून थोडंसं टाकूया त्याच्यामध्ये आणि त्याच्यावर आपण खोबरं चांगलं भाजून घेऊया. तुपावरती आपण चांगलं खोबरं भाजून घ्यायचं. आपलं चांगलं खोबरं भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण गूळ ॲड करणार आहोत. खोबरं आपलं चांगलं भाजलेलं आहे तर त्याच्या आपण मध्ये गूळ ॲड करू. त्याचप्रमाणे मी वेलची पावडर केलेली आहे ती त्याच्यामध्ये मी ॲड करते. आपण याच्यामध्ये चांगला गूळ वितळून देऊया आणि मंद आचेवरच आपण परतून घ्यायचं. आपला गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे तर आपण काजू आणि बदामचे जे काप केलेले ते त्याच्यामध्ये ॲड करून घेऊया आपण. असे पूर्ण मिश्रण आपण एकजीव करून घेऊया आणि मोदकाचं सारण आपलं तयार झालेलं आहे. हे मी थंड करायला ठेवते आणि आपण आता उकड बनवूया. पॅनमध्ये मी तूप टाकून घेते आणि ज्या वाटीनं आपण तांदूळ तांदळाचं पीठ घेतले त्याच वाटीनं मी एक वाटी पाणी त्याच्यामध्ये ॲड करते. त्याचप्रमाणे चवीनुसार त्याच्यामध्ये मी मीठ ॲड करते आणि याला उकळी आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये पीठ ॲड करू. पाण्याला चांगली चांगली उकळी आलेली आहे तर त्याच्यामध्ये आपण तांदळाचं पीठ ॲड करू. आणि पूर्ण मिश्रण चांगलं हलवून घेऊया.
मिश्रण चांगलं हलवून झाल्यानंतर आपण याला पाच ते दहा मिनिटासाठी एक चांगली वाफ काढून घेऊया. मी ह्याला झाकून ठेवते दहा मिनिटासाठी. तुम्ही बघू शकता आपली उकड तयार झालेली आहे. तर मी सर्वप्रथम ही ताटात काढून घेते आणि थंड झाल्यानंतर ते एकजीव करून घेते. तुम्ही बघू शकता आपली उकड एकदम चांगली तयार झालेली आहे. तर मी साच्याला तूप लावून घेतले आतून. चांगलं त्याला प्रेस करून घेते. आणि याच्यामध्ये मी सारण भरून घेते. सारण भरून झाल्यानंतर बाहेरील बाजू आपण चांगली प्रेस करून घेऊया, जेणेकरून आतलं सारण नाही निघलं पाहिजे. तुम्ही बघू शकता आपला उकडीचा मोदक गणपती गणपती बाप्पांच्या प्रसादासाठी तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता सर्व आपले मोदक करून तयार झालेले आहेत. तर त्याला दहा ते पंधरा मिनिटासाठी आपण उकडून घेऊया. पाण्याला उकळी आलेली आहे. मी चाळण घेतलेले आहे, त्याच्यामध्ये कॉटनचा रुमाल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी आपण मोदक ठेवलेला आहे. मी त्याला वरून झाकून घेते आणि दहा मिनिटासाठी याला आपण एक वाफ आणून देऊया.